संजयजी आंग्रे साहेब, सन्माननीय संजयजी पडते, सन्माननीय संदीपजी कुरतडकर, सन्माननीय बाळू कुबलजी आणि उपस्थित सर्वच मान्यवर. माफ करा, सगळ्यांची नावं घेत नाही कारण का कार्यक्रमाला उशीर देखील झालेला आहे. आपण सगळ्यांची मनोगत पण ऐकलेली आहे आणि सगळ्यांची भाषणं आपण सगळ्यांनी ऐकल्यानंतर माझ्याकडे आता भाषण करण्यासारखं आता काहीच शिल्लक राहिलेलं नाही. मी बसलेलो होतो तेव्हा विचार करत होतो फक्त जय महाराष्ट्र म्हणतो आणि बसतो, पण आज हे सगळं चित्र समोर बघितल्यानंतर मन इतकं भरून आलंय की ज्या माणगावामध्ये एक काळ होता की परिस्थिती वेगळी होती, ज्याचा उल्लेख आता सामंत साहेबांनी केला, आणि आज सर्वात जास्त प्रवेश कुठे होत आहेत तर ते माणगाव खोऱ्यात होत आहेत. लोक एका विश्वासाने शिवसेना पक्षाकडे येत आहेत. मी खरोखरच मनापासून कौतुक आणि त्यांच्या कामाचा आम्हाला सगळ्यांना अभिमान आहे ते सन्मान्य दत्ताजी सामंत साहेब. आपलं जेवढं कौतुक करावं तेवढं कमी आहे. कुरतडकर साहेब, मी भाग्यवान या गोष्टीसाठी आहे की मंत्रालयामध्ये आणि विधान भवनामध्ये काम करत असताना एक मोकळीक मतदारसंघामध्ये हवी असते की आपण जेव्हा महाराष्ट्राच्या मंत्रालयामध्ये जातोय, 288 आमदार जिथे आपली कामं करण्यासाठी जातात, त्यांची कामं व्हावी ह्याच्यासाठी जातात, तिथे वेळ जातो. विधान भवनामध्ये वेगवेगळ्या कमिट्यांवर सन्माननीय शिंदे साहेबांनी मला 2 कमिट्यांची जबाबदारी दिली. आठवड्यातून 2 ते 3 दिवस हे त्या कमिट्यांमध्ये जातात. पण ही सगळी कामं बघत असताना की माझ्या मतदारसंघातली ही कामं झाली पाहिजे. मी शांतपणे झोपतो कारण का सामंत साहेब मतदारसंघामध्ये आहेत. एक जिल्हा प्रमुख म्हणून मी मागेही कुठल्या तरी कार्यक्रमात म्हटलं होतं की महाराष्ट्रामध्ये असा जिल्हा प्रमुख नसेल तो आपल्या सिंधुदुर्गाला मिळालेला आहे की तळागाळापर्यंत जाऊन लोकांना काय हवंय, लोकांना नुसतं कामं ठीक आहे, कामं होत असतात, पण त्यांच्यामध्ये मिसळून त्यांची भाषा बोलणारा आणि नुसतं मालवणी नाही, त्यांची भाषा त्यांना ओळखणारा एक व्यक्ती लागतो. सामंत साहेब, तुमच्या भाषणातून तुम्ही म्हटलात की अनेक लोक फिरत होते की तुम्ही जाऊ नका सांगायला, पण मला या गोष्टीची खात्री आहे आणि मी अनेक वेळेला सगळ्यांसमोर सांगतो, एकदा सामंत साहेबांनी ठरवलं की ते फायनल. मग कोणी जरी आले ना, म्हणजे मी त्यांना सांगितलं चला सामंत साहेब आता गोव्यात जाऊया, तर गोव्यामध्ये पण शिवसेना अशी वाढवतील की काय सांगून सोय नाही. ते कधी हरले नाही, मनाने नाही. त्यांना सतत संघटनेचं काम, संघटना मोठी झाली पाहिजे आणि संघटना मोठी होत असताना सगळ्यांना न्याय मिळाला पाहिजे आणि म्हणून त्यांनी अशी माणसं हेरली. त्याच्यामध्ये आमचे सचिन धुरी आहेत. सचिन धुरी, तुमचंही मी मनापासून कौतुक करतो. दिनेश, तुझंही मनापासून कौतुक करतो. सचिन धुरी हे अनेक वर्षांपासून मी सावंत साहेब बघतोय, पण ज्यांच्या बरोबर आपण पूर्वी काम करत होतो या माणसाला कधी पुढे नाही येऊ दिलं. एवढी क्वालिटी असताना मला माहित नव्हतं, नाही तर मी तुम्हाला केव्हाच उचलला असता, कामासाठी उचलला असता. एवढी क्वालिटी असणारा माणूस हे हेरणं आणि त्यांच्याकडून हे सगळं चित्र उभं करणं हे काही सोपं नाही, हे अजिबात सोपं नाही. आपण एक घटक पक्ष आहोत. आपण एक घटक पक्ष असताना देखील आपला पक्ष हा सर्वात वेगाने वाढला पाहिजे हे समजणारे आम्ही शिवसैनिक आणि त्यांचे जिल्हा प्रमुख म्हणून सामंत साहेब आपण जे काम करताय जेवढं कौतुक करावं तेवढं कमी आहे. म्हणून मी म्हटलं आपल्याला मी माझा मोठा भाऊ समजतो आणि म्हणून तुमचा शब्द कधी पडायला द्यायचा नाही, कधी पडायला देणार नाही. आणि म्हणून काही गोष्टी फक्त आपल्या समोर ठेवतो. सामंत साहेबांनी विकासात्मक ज्या गोष्टी आपल्याला शब्द दिले असतील, आपल्या समोर ठेवले असतील. मी आमदार झाल्यानंतर डीपीडीसी हा फंड हा आमदाराला दरवर्षी मिळतो. जसं राज्याचं बजेट असतं तसं डीपीडीसी दर वर्षाचं एक बजेट असतं. सामंत साहेब, प्रत्येक आमदाराचा एक कोटा असतो आणि आपल्याला देखील माहिती आहे, आपण काही नवीन नाही आहे त्या प्रक्रियेमध्ये. त्या कोट्यामध्ये दरवर्षी आताचा आराखडा जो मंजूर किती होईल पण किमान 282 कोटीचा होईल आणि त्या 282 कोटीपैकी जो आमदाराचा कोटा असतो तो 50 कोटीचा असतो. म्हणजे 50 कोटी आपल्याकडून कोणच काढून घेऊ शकत नाही वर्षाचे ते 50 कोटी कोणच काढून घेऊ शकत नाही. आणि म्हणून जर 5 वर्षाचा जर तुम्ही हिशोब लावला मांजरेकर साहेब, तो 250 कोटी होतो. नाही तुम्ही मागे नाही, तुम्हाला तो 250 कोटी होतो. म्हणजे डीपीडीसीतून काही न करता आमदाराची प्लेट ही 250 कोटीची होणारच होणार. आणि त्याचं नियोजन हे सन्माननीय सामंत साहेबांकडे आणि सन्माननीय आंग्रे साहेबांकडे मी 100% दिलंय, पडते साहेबांकडे दिलंय की ह्याच्यातून मला काय नको, माझा आमदार फंड किती शिल्लक राहिला आहे, किती आता द्यायचा आहे तोही मी बघत नाही. मला माहिती आहे सामंत साहेब आणि आमचे सगळे सहकारी, आमचा दीपक नारकर असेल, आमचा विनायक राणे असेल, आमचे संजय पडते असतील, हे योग्य नियोजन करतील. आणि माणगाव खोऱ्याला जो न्याय अपेक्षित आहे, जो इतक्या वर्षापासून आपण वंचित राहिला, आता तुम्हाला कुठल्याही विषयामध्ये वंचित राहता येणार नाही, तुम्हाला आम्ही ठेवणार नाही. तुमचे सगळे विषय. आणि आज पण मी जेव्हा हिशोब बघत होतो की माणगावात आपण किती दिले, तर सामंत साहेब आताच्या DPDC मध्ये जी आता मंजूर झाली आहे ती 70 लाखाची कामं आता ह्या DPDC मध्ये आहेत. प्रस्तावित 4 कोटी रुपये आता आपल्या ह्या वर्षाच्या DPDC मध्ये आहेत. एक पूल नाबार्डचा 13 कोटीचा तो ह्या वर्षी मंजूर केलेला आहे. आणि सबस्टेशनचा कोणीतरी इथे उल्लेख केला, तो सबस्टेशन या अधिवेशनामध्ये म्हणजे डिसेंबर महिन्याच्या अधिवेशनामध्ये तो सबस्टेशन मी काही करून मंजूर करून आणणार, एवढा आज या व्यासपीठावरून तुम्हाला सांगतो. तो 13 कोटीचा सबस्टेशन आहे. अनेक रस्ते करायचे, अनेक विकास कामं करायचे. जसे सामंत साहेब फिरतायत, आपण सगळे फिरतायत. साहेब, माणगाव खोऱ्यामध्ये आपल्याला जर लक्षात आलं असेल, दीपक नारकर जे बोलले ते खरं आहे, उद्योगधंद्यासाठी बेरोजगारीसाठी काहीतरी केलं पाहिजे, पण ज्या बेसिक गरजा आहेत, वाड्या वाड्यांमध्ये रस्ते नाहीत, मुख्य रस्ते नाहीत, मुख्य रस्त्यांची दुरुस्ती झालेली नाही. आणि म्हणून मी सतत जे बोलत असतो की आपल्या मतदारसंघामध्ये जर सर्वात जास्त काम कुठे करावं लागेल तर मागच्या 10 वर्षाचा बॅकलॉग भरून काढावं लागेल. आणि मग दीपक नारकरजी हे तुम्ही जे म्हणताय पुढचं जे काम आहे, जर बेसिक गरजाच पूर्ण झालेला नाही तर आमचे रामाधुरी जे आमच्याकडे आले सगळ्या सहकार्याने घेऊन ते काय सांगणार, आणि अगोदर हे करा आणि नंतर मग पुढचं आपण पुढे बघूया. म्हणून तुम्हाला नारकर साहेब सांगतो की नोकऱ्यांच्या संदर्भात असेल, इथे कुठली फॅक्टरी इंडस्ट्री उभं करायचं असेल ते सगळं 100% पूर्ण करू. पण ह्या 36 गावांचं ज्या बेसिक गरजा आहेत जे मागच्या 10 वर्षामध्ये पूर्ण झाल्या नाहीत ते येणाऱ्या 2-2.25 वर्षामध्ये आम्ही 100% पूर्ण करणार, एवढा आज मी ह्या व्यासपीठावरून तुम्हाला शब्द देतो. आणि नुसतं म्हणण्यासाठी नाही, नुसतं बोलण्यासाठी नाही, मी खरोखरच सांगतो, आपल्याला कॉन्फिडन्स आहे की आपण कुठेही गेलो, मंत्रालयामध्ये गेलो, कुठल्याही अधिकाऱ्यासमोर गेलो की नाही साहेब एवढा निधी मला मिळाला पाहिजे, मी इथून जाणार नाही, मी इथून नाही जाणार. आणि आज जरी सर्दीचा आवाज असला तरी आपला आवाज वेगळा आहे आणि ह्याच्यापेक्षा मोठा निघतो. मी बोललो मी जाणार नाही इथून. आणि मी माहिती घेऊन जातो आजूबाजूच्या मतदारसंघात, घाटावरच्या मतदारसंघात किती वेळा कुंतडकर साहेब, मी बोललो ह्या मतदारसंघात दिले ना आता इकडे द्यावे लागतील, नाही तर मी इकडेच, मी जात नाही, मी साहेब तिकडेच असतो. आपली माणसंच ठेवली आहे सगळीकडे, डिपार्टमेंट मधून कुठे नाही आवाज आला की दुसऱ्या दिवशी मी जातो की तुम्ही काल नाही बोलला होता, नाही नाही साहेब, नाही नाही बोललो, कमी नाही, कमी नाही जास्त, मला ऐकून घेणार नाही. 10-10 वर्ष आमच्या मतदारसंघात काही मिळालं नाही.
कोणी काय मागितलं नाही. आणि आज मी बॅनर बघतो सामंत साहेब, लढवय्या वगैरे काय काय, आई शपथ सांगतो, आम्ही 2 वेळा हारलो, आम्ही कधी लढवय्या वगैरे बॅनर नाही लावले. काय कृष्णा, कधीच नाही लावले, कधी लावायची गरजच पडली नाही. लोकांनीच ठरवलं की हा लढवय्या आहे, याला जिंकवलं पाहिजे आणि म्हणून जिंकून दिलं. बॅनर लावून कोण लढवय्या होत नाही, त्याच्यासाठी छाती लागते, जिगर लागतो आणि तो जिगर बाजारात मिळत नसतो आणि बाजारात बॅनर लावून होत नसतो. सामंत साहेबांसारखे सहकारी लागतात, त्यांचा आशीर्वाद लागतो. कुडतडकर साहेबांसारखं काय काय दिलं त्यांना काय माहित नाही, त्यांनी कधी काय मागितलं नाही, पण एक प्रेम आहे. म्हणून रामाधुरी साहेब, तुम्ही आज जे व्यासपीठावर बोललात की आम्हाला परक समजू नका, आज तुम्ही आमच्या पक्षामध्ये, आमच्या कुटुंबामध्ये तुम्ही आलेला आहात. कुटुंब म्हणून तुम्हाला जपणार, लक्षात ठेवा, कुटुंब म्हणून तुम्हाला असं कधीच वाटणार नाही आमचा हा प्रवेश फुकट गेला. जे सांगितलं होतं तसं निलेश राणे वागला नाही, तसे दत्ता सामंत वागले नाही. जिथे जिथे तुम्ही बोर्ड दाखवाल तिथे तिथे 100% तुमचं काम केल्याशिवाय राहणार नाही. आणि हे नुसतं सांगण्यासारखं नाही. 11च महिने झाले मला, 3च अधिवेशनं झाली मला, 2च DPDC झाल्या माझ्या. हा सगळा अभ्यास केल्यानंतर मला खात्री झालेली आहे की हे शक्य आहे, इकडचा विकास होऊ शकतो, त्याला नियोजनाची गरज आहे, काही फक्त डागडुजीची गरज आहे, कुठला मोठं सायन्स नाही लागणार ह्या सगळ्या विषयामध्ये. हे सगळे पैसे शक्य आहेत, हे आपल्या विभागामध्ये अगदी शिवापूरपर्यंत, अगदी अंजिवडे घाटापर्यंत पोहोचू शकतात. आणि त्या अंजिवड्या घाटाचा पण कोणीतरी उल्लेख केला, मला वाटतं दत्ताने केला. मी दत्ता तुला सांगतो, मागच्या आठवड्यामध्ये जेव्हा मीटिंग झाली, मला वाटतं मी कृष्णाशी बोललो, कृष्णालाही मी सांगितलं की अंजिवडे घाटाचा DPR तयार आहे, घोडगे सोनवडे घाटाचा DPR पूर्ण झालेला आहे, एन्व्हायरमेंटलची क्लिअरन्स पूर्ण झालेली आहे. आता फक्त अंजिवडे घाटाचा DPR बनतोय, एन्व्हायरमेंटल क्लिअरन्स ज्या दिवशी होईल पुन्हा 100% अंजिवडे घाट ह्याचा जो काय शुभारंभ होईल, आपण मोठा थाटामाटात करायचा एवढा या व्यासपीठावर सांगतो. मी सरकारकडे 2च प्रमुख मागण्या केल्या होत्या तेव्हा आमदार पण झालो नव्हतो, तेव्हा आमचे पालकमंत्री होते रवींद्र चव्हाण साहेब, त्यांच्याकडे हे सार्वजनिक बांधकाम खातं होतं. दीपकला माहिती असेल, आमचे नारायण गावडे हे तिकडचे आता विभाग प्रमुख आहेत, त्यांनाही माहिती, विभाग प्रमुख आहेत ना आमचे आहेत, की साहेब आमची 2च काम आहेत, एक घोडगे सोनवड्याचा घाट रस्ता आणि दुसरा अंजिवड्याचा घाट रस्ता. दुसरा आम्हाला ह्या विभागातून एकही रस्ता देऊ नका, एकही ब्रिज देऊ नका. आणि तेच जेव्हा आता शिवेंद्र राजे आले होते, मी आमदार झाल्यानंतर DPDC मध्ये त्यांनी एक मीटिंग घेतली होती त्यांच्या सार्वजनिक बांधकाम विभागाची. म्हणलं साहेब बाकी काही दिलं नाही तरी चालेल, हे 2 घाट रस्ते द्या, बाकीचं सगळं नंतर द्या. त्याच्यासाठी राजभोज नावाचे अधिकारी आहेत, ते परवा माझ्याशी बोलले, साहेब हे दोन्ही कामं मी तुम्हाला या वर्षाच्या आत त्याचं काय होईल, त्याचा DPR कसा होईल हे सगळं तुम्हाला दाखवतो. म्हणून कुठलंही काम राहिलं माझ्याकडून असं होणार नाही किंवा सामंत साहेबांकडून राहिलं असं होणार नाही. त्यांना मी आता DPDCचा पण हिशोब सांगितलेला आहे. मला माहिती आहे 50 निलेश बोललाय म्हणजे तो 52च त्याला दिला पाहिजे, ते 48 49 नाही, कारण का ते जेव्हा शब्द देतात, मला माहिती आहे अनेक रस्ते, अनेक रस्ते ज्याचा उल्लेख आता आंग्रे साहेबांनी केला, मला माहीत पण नसतात की पण सामंत साहेबांनी शब्द दिलेला असतो. आता आपल्या जिल्हा प्रमुखांनी, आपल्या मोठ्या भावाने जर एकदा एकदा शब्द दिला, मग तो लहान भावानी पडायला द्यायचा नसतो, काही झालं तरी. आणि म्हणून वाटेल ते करतो मी, वाटेल ते करतो. आणि मला या गोष्टीचा आनंद आहे, समाधान आहे की कुरतडकर साहेब, ज्या पक्षात मी आलो, ज्या शिंदे साहेबांमुळे मी आमदार झालो, मी कुठलंही पत्र दिलं, कुठल्याही मंत्र्यांना दिलं, कुठल्याही अधिकाऱ्यांना दिलं, ते नाही म्हणत नाही. निलेश राणेचं काम झालंच पाहिजे अशा सूचना खाली ते लोक देतात आणि म्हणून मी भाग्यवान आहे. शिंदे साहेब कुठेही असले तर सांगतात निलेशचं काम झालं पाहिजे, काही करा, तो आमदार नवीन आहे, लोकसभेचा अनुभव जरी असला तरी मधला काळ त्याचा वाईट गेलेला आहे. तो कशामुळे गेला, का गेला, त्याच्यामध्ये मी जात नाही, कारण का राणे साहेबांचे संस्कार आहेत. वाईट काळ हा चर्चेमध्ये आणायचा नसतो, त्याची चर्चा करायची नसते. आज दिवस चांगला आहे ना, तर आजपासून सुरुवात कर आणि ह्या लोकांना असे दिवस दाखव की आमदार कसा असावा हे तू सांगण्यापेक्षा हे लोक सांगतील की आमदार असा असला पाहिजे. म्हणून स्पर्धा ती आहे की 80,000 निवडून यावं वगैरे ही स्पर्धाच नाही. स्पर्धा ही आहे की 5 वर्ष जेव्हा होतील, 4.5 वर्ष जेव्हा होतील आणि जेव्हा परत एक वारं आहे निवडणुकीचं, तेव्हा कुठला पक्ष जिंकला पाहिजे, ते इथून शिवसेना पक्ष जिंकला पाहिजे, असं एक वारं या मतदारसंघातून गेलं पाहिजे. आणि त्याच्यामध्ये जो काय वाटा आहे तो माझा सर्वात जास्त कसा दिला पाहिजे, सभागृहाच्या आतमधून आणि सभागृहाच्या बाहेरून आम्ही माझ्या पद्धतीने मी देण्याचा पूर्ण प्रयत्न करेन. मी परत एकदा माझ्या एक विषय राहून गेला बोलता बोलता, तो म्हणजे आकारीपडचा. आकारीपडची जेव्हा आमच्या महसूल मंत्र्यांबरोबर मीटिंग झाली, दोन्ही मंत्र्यांबरोबर झाली, एक कॅबिनेट मंत्री सन्माननीय बावनकुळे साहेब ज्यांनी मुंबईमध्ये सह्याद्री अतिथीगृहात घेतली, आणि दुसरी मीटिंग जेव्हा राज्यमंत्री आमचे सन्माननीय योगेश कदम आपल्या जिल्ह्यात आले होते दौऱ्यासाठी. आकारीपडची जेवढी पूर्वीपासून जे काही नोंद आहे ती नोंद जी काय आता शासनाकडे लगेच होण्यासारखी आहे. आता त्याच्यामध्ये दोन भाग आहेत, एक भाग फॉरेस्टकडे आहे पण आकारीपड आहे, एक भाग आहे जो फॉरेस्टकडे नाहीये पण आकारीपड आहे. तर आम्ही विनंती अशी केलेली आहे साहेब, ते 1760 जे कोण आहेत ते सगळे क्लिअर आहेत, प्रांतांकडून तहसीलदारांकडून त्यांची सगळी नोंद क्लिअर आहे. साहेब सर्वात लवकर त्यांना आकारीपटमधून त्यांची ज्या जमिनी आहेत त्या त्यांना परत केल्या पाहिजे, ते त्यांना जमिनी अगोदर परत दिले. तर त्याच्यासाठी त्यांनी 3 महिन्याचा कालावधी सन्माननीय प्रांत मॅडमना, म्हणजे आमचे प्रांत इकडे कालुस्ते मॅडम आहेत, त्यांना सांगितलंय की 3 महिन्याच्या आत हे सगळ्या नोंदी बाहेर काढा आणि आकारीपड ह्या सगळ्या, आणि तसेच योगेश कदम जेव्हा इकडे आले होते त्यांनी पण तशाच सूचना खाली यांना दिलेल्या आहेत अधिकाऱ्यांना की आकारीपट जमीन ही त्या त्या शेतकऱ्याला त्या त्या लाभार्थ्याला ही परतच मिळाली पाहिजे, त्याच्यासाठी शासनाने आता पावलं टाकावी, कसली अडचण आता शासनाला सांगू नका, अशा सूचना खाली प्रशासनाला दिलेल्या आहेत. आणि म्हणून आकारीपड हा विषय लवकरात लवकर सोडवण्यासाठी आम्ही सगळे कटिबद्ध आहोत आणि तो लवकरात लवकर आम्ही सोडू. 3 महिन्याचा कालावधी प्रशासनाला दिलेला आहे, आम्ही त्यांच्या मागे पाठपुरावा करतोय, लवकरात लवकर ते पूर्ण करून फॉरेस्टची जमीन आणि आकारीपड हा भाग दुसरा, पण जी फॉरेस्ट मधून क्लिअर आहे आकारीपड ती लवकरात लवकर तुम्हाला मिळेल आणि ते आम्ही देणारच, एवढं आज तुम्हाला या व्यासपीठावरून सांगतो. आपण सगळे आमचे सहकारी आज एकत्र येऊन आज एक चांगलं चित्र, म्हणजे राणे साहेबांना खरोखरच कौतुक वाटलं असता आजचा कार्यक्रम हा बघून की सामंत साहेब तुम्ही आणि तुमचे सगळे आपले सगळे सहकारी जे आज काम करतायत, खरोखरच तुमच्या कामाला आणि आपल्या सहकाऱ्यांच्या कामाला तोड नाही, सगळे एकास एक आहे, कुठलाही स्वार्थ नाही. आणि म्हणून रामाधुरी तुम्हाला मी सांगतो, इकडे हे सगळे जे काही उभे आहेत ना आणि जे काही बसलेले आहेत ते कुटुंब म्हणून आहेत. निलेश राणेने किंवा काही दिलं आहे म्हणून इथे कोणी उभं नाही, इथे कोणी असा कोण लाभार्थी नाही. नाही तर लोकांना वाटतं ना की राणे म्हणजे लाभार्थी, लाभार्थी नाहीये, हे सगळे जीवाभावाची लोक आहेत की निलेश राणेचं नाव हे कुठे खराब होता कामा नये ह्याच्यासाठी भांडणारी ही सगळी लोक आहेत. आणि म्हणून मी नशीबवान आहे, म्हणून नशीबवान आहे की ही सगळी टीम सामंत साहेब हे सांभाळतात. माझं काम जे काय आहे ते मी करतो आणि एक संघटना आणि प्रशासन, शासन, सरकार आणि सत्ता याचे जे समीकरण आहे त्या सर्वात चांगल्या पद्धतीने कोण दाखवत असेल तो आमचा शिवसेना पक्ष दाखवतोय. या गोष्टीचा आनंद आणि या गोष्टीचा समाधान माझ्यासारख्या कार्यकर्त्यामध्ये आहे. मी परत एकदा जे आज आलेत त्यांचं मनापासून स्वागत करतो आणि मला या गोष्टीची खात्री आहे हा शेवटचा प्रवेश तर अजिबात नसेल, कारण का सामंत साहेबांनी मार्किंग करून ठेवली आहे. मी बसल्या बसल्या सांगितलं दीपक नारकर की आज जेवढा हॉल भरलाय असाच कार्यक्रम अजून 3 ते 4 घ्यायचे, म्हणून माजी आमदारांना तुम्ही जाऊन सांगा ते काय पत्र वगैरे द्यायचे तुम्ही द्या, तुम्ही जेवढी पत्र द्याल आणि सांगाल की हे काम होता कामा नये, निलेश राणे दुप्पट वेगाने ती कामं करून घेणार आणि सामर्थ्याकडे सांगणार कारण कामं पूर्ण झालेली आहेत. म्हणून आमच्याकडे ही नाटकं चालली नाही, कधी चालणार नाही. आम्ही लोकांच्या हितासाठी, आपल्या उद्याच्या कल्याणासाठी आम्ही सगळी कामं करणार आणि अशीच साथ, असाच आशीर्वाद, असाच उत्साह शिवसेनेमध्ये दिसला पाहिजे, असला पाहिजे. देव करो आमच्या या पक्षाला दृष्ट लागू नये, एवढंच आज या निमित्ताने सांगतो. आपण आलात, परत एकदा आपल्या सगळ्यांचं मी स्वागत करतो आणि इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.